नमस्कार मित्रांनो, नुकताच लग्न बंधनात अडकलेल्या एका मराठी अभिनेत्रीने पुन्हा एकदा आता मराठी मालिका विश्वात दमदार कमबॅक केले आहे. त्यामुळे या अभिनेत्रीला पुन्हा एकदा टीव्हीवर पाहून तिचे चाहते देखील प्रचंड खुश झाले आहेत. नुकताच स्टार प्रवाह वाहिनीवर थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. या मालिकेमध्ये शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे यांनी मुख्य भूमिका साकारली आहे. तर आता या मालिकेमध्ये अभिनेत्री सोनल पवारची देखील एंट्री झाली आहे. अभिनेत्री सोनल पवारला याआधी आपण रमा राघव या मालिकेमध्ये अश्विनी ही भूमिका साकारताना पाहिलं होतं. त्यानंतर आता ती थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. या मालिकेमध्ये ती आपल्याला समीर परांजपेच्या म्हणजेच तेजस प्रभूच्या मोठ्या भावाच्या बायकोची भूमिका साकारताना दिसणार आहे. तिच्या भूमिकेचे नाव गीता असे असणार आहे. सोनलने काहीच महिन्यांपूर्वी समीर पालुष्टेबरोबर लग्नगाठ बांधली आहे आणि आता लग्नाच्या काहीच महिन्यांनंतर ती पुन्हा एकदा कामाला लागली आहे. लग्नानंतर सोनलची स्टार प्रवाह परिवारात दमदार एंट्री झाली आहे. तर तुम्ही थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.